Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. प्रसिद्ध गायिका नेहा कक्कर सध्या एका घोटाळ्यामध्ये चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर नेहा कक्करचे असे काही फोटो व्हायरल झाले की त्यानंतर तिला एका घोटाळ्यात अटक करण्यात आल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. तिच्या अटकेचे काही फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. एका घोटाळ्या प्रकरणी नेहा कक्करला अटक करण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे. नेहाने व्हायरल होणारे फोटो पाहून आता नेहाचं करिअर संपलंय, तिनं असं करायला नको होतं यासारख्या कमेंट नेटकऱ्यांकडून केल्या जात आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फोटोंसोबत एक लिंकही व्हायरल होती, ज्यामध्ये नेहाच्या नावाचं एमराल्डोचा प्रकार करणारी खोटी मुलाखत दाखवण्यात आली. या व्हायरल होणाऱ्या फोटोमध्ये नेहा ढसाढसा रडताना दिसते. त्यासोबतच एक पोलीस निरीक्षक तिला अटक करून ओढत नेत असल्याचंही पाहायला मिळतंय. ए आय किंवा फोटोशॉप वापरून एडिट केलेले फोटो पाहून असं सांगितलं जात होतं की आता त्यांचं करिअर संपलं, पण सत्य आहे की सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या सर्व गोष्टी खोट्या आहेत. दरम्यान नेहा कक्करला अटक झाल्याची बाबच खोटी आहे. फोटो ए आय आणि फोटोशॉपचा वापर करून तयार केलाय. नेहाचा आणि घोटाळ्याचा काडी मात्रही संबंध नाही. नेहा कक्करला अटक करण्यात आल्याचे फोटो आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयच्या मदतीनं तयार केलेले आणि तिचा कोणत्याही घोटाळ्याशी काडी मात्रही संबंध नाहीये. नेहाचा चेहरा मॉर्फ करण्यात आलाय. सत्य हे आहे की या चित्रांमध्ये दिसणारी महिला दुसरीच कोणीतरी आहे आणि तिचा चेहरा नेहाच्या चेहऱ्याशी बदलण्यात आलाय. ए आयच्या मदतीनं असा घोटाळा होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. ए आय मुळे सेलिब्रिटींचं नुकसान होत आहे. यापूर्वी अमिताभ बच्चन आणि रणवीर सिंग सारख्या सेलिब्रिटींची नावं लोकांना एका घोटाळेबाज वेबसाईटवर आकर्षित करण्यासाठी वापरली जात होती. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.